नमस्कार, मी पूनम. तुम्ही पाहतात न्यूज अनकटचे स्पोर्ट्स अपडेट. ICC महिला अंडर 19 विश्वचषकात काल सुपर सिक्समध्ये भारताचा सामना बांगलादेशाशी झाला. टीम India ने बांगलादेशावर 8 गडी राखून सहज विजय मिळवलाय. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना 8 बाद 64 धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरात भारतीय संघाने 7.1 षटकात 2 गडी गमावून विजयावर शिक्कामोर्तब केलाय. ज्या प्रकारे भारतामध्ये IPL स्पर्धा खेळली जाते, त्याच प्रकारे सध्या बांगलादेशमध्ये सुद्धा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. बांगलादेश प्रीमियर लीग मागील काही दिवसांपासून सध्या वादात सापडलाय. बांगलादेश प्रीमियर लीग संघ दरबार राजशाहीच्या खेळाडूंच्या मॅच पगाराशी संबंधित प्रकरण अद्यापही सुटलेलं नाही. दरम्यान बांगलादेश प्रीमियर लीग फ्रँचायझी दरबार राजशाहीच्या परदेशी खेळाडूंनी काल ढाका येथे रंगपूर रायडर्स विरुद्ध सामना खेळण्यास नकार दिलाय. कारण फ्रँचायझीने त्यांनी त्यांचे वेतन पूर्ण दिले नाही असा आरोप त्यांनी फ्रँचायझीवर केलाय. कॉमेंट्री आणि खेळाडूंना सल्ला देताना माजी दिग्गज क्रिकेटपटू सुनील गावस्कर नेहमीच रोखठोक भूमिका मांडतात. टीम India च्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमधील निराशाजनक कामगिरीवरही सुनील गावस्कर यांनी खेळाडूंबाबत परखड भूमिका मांडली आहे. तसेच रोहित शर्मावर देखील सुनील गावस्कर यांनी टीका केली होती. मात्र ही टीका रोहितच्या जिवारी लागल्याचं समोर आलंय आणि रोहितने याबाबत थेट BCCIकडे तक्रार केली. इटलीच्या 23 वर्षीय जॅनिक सिनरने सलग दुसऱ्या वर्षी ऑस्ट्रेलियन ओपनचे विजेतेपद पटकावलंय. रविवारी मेलबर्नमधील रोड लिव्हर एरेना येथे पुरुष एकेरीचा अंतिम सामना खेळला गेलाय. सिनरने जर्मनीच्या अलेक्झांडर झ्वेरेवचा 3 सेटमध्ये पराभव करून विजेतेपद पटकावलंय. गेल्या वर्षी श्रीलंकेचा युवा फलंदाज कामिंदू मेंडिसने चमकदार कामगिरी केली होती. त्याने कसोटी सामन्यामध्ये 1000 धावा केल्या आणि सर डॉन ब्रॅडमन याच्याशी बरोबरी केली. मेंडिसला आता त्याच्या शानदार खेळाचे बक्षीस मिळालं असून मेंडिसचे ICCने 2024चा उदयोन्मुख क्रिकेटर म्हणून निवड केली आहे. गेल्या वर्षी मेंडिसने 5 शतके आणि 3 अर्धशतके झळकावली होती. पुढील महिन्यात सुरू होणाऱ्या चॅम्पियन ट्रॉफीपूर्वी भारतीय संघ सराव सामना खेळणार आहे. चॅम्पियन ट्रॉफी 19 फेब्रुवारीपासून सुरू होणार असून भारतीय संघ 20 फेब्रुवारीला बांगलादेश विरुद्धच्या मोहिमेला सुरू करणार आहे. भारत बांगलादेश किंवा संयुक्त अरब अमिराती विरुद्ध सराव सामना खेळू शकतो. मात्र सराव सामन्याची तारीख अद्यापही ठरलेली नसून भारतीय संघ आपले सर्व सामने दुबईत खेळणार आहे. त्यामुळे भारतीय संघाने तेथील परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी सराव सामन्याबाबत चर्चा सुरू केली आहे.
भारतीय क्रिकेटमधील सर्वकालीन महान 5 खेळाडूंची नावे माजी भारतीय वेगवान गोलंदाज व्यंकटेश प्रसाद यांनी जाहीर केली आहे. फलंदाजीचा दिग्गज सचिन तेंडुलकर प्रसाद यांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. दुसऱ्या क्रमांकावर भारताचा सर्वकालीन महान अष्टपैलू कपिल देव आहे, तर कसोटी क्रिकेटमधील भारताचा सर्वकालीन महान सलामीवीर सुनील गावस्कर यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. तसेच कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट्स घेणारा भारतीय गोलंदाज अनिल कुंबळे यांना प्रसाद यांनी चौथ्या क्रमांकावर ठेवलंय आणि माजी खेळाडू राहुल द्रविड, वीरेंद्र सेहवाग आणि गुड्डप्पा विश्वनाथ यांना पाचव्या क्रमांकासाठी निवडलं गेलंय. पाकिस्तान आणि वेस्ट इंडिज यांच्यात मुलतान येथे खेळली गेलेली 2 सामन्यांची कसोटी मालिका 1-1 अशी बरोबरीत संपली आहे. पहिल्या सामन्यात चमकदार कामगिरी करणाऱ्या पाकिस्तान संघाला दुसऱ्या कसोटीत अवघ्या 2.5 दिवसात वेस्ट इंडिजकडून पराभव पत्करावा लागलाय. कॅरेबियन फिरकीपटूंनी पाकिस्तानी फलंदाजांना मागे टाकलं असून दुसरा डाव स्वस्तात गुंडाळून आपल्या संघाला 120 धावांनी विजय मिळवून दिलाय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.